नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात भरपूर भरपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे आणि त्यासाठी ताडपत्री योजना ही शासनाने चालू केली आहे. आता ही ताडपत्री योजना म्हणजे काय, तर आपण थोडक्यातच ह्या ताडपत्री योजनेबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, सोयाबीन असेल, बाजरी असेल, इतर काय शेतीतले पिकं असतील ते आपण काढून ठेवले असतील तर त्याला झाकवण्यासाठी शासनाने 50% अनुदानावर ताडपत्री योजना चालू केली आहे. मग याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय ते तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो. सर्वप्रथम आपण महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. त्यानंतर आपलं बँक पासबुक जे आहे त्याला आपला आधार लिंक असलं पाहिजे आणि शेती ही स्वतःच्या नावावर असली पाहिजे. आणि याच्यामध्ये विशेष जे लाभ आहे ते काही ठरवलेले आहेत. SC ST व विधवा महिला आणि दिव्यांग बांधवांना प्रथम प्राधान्य आहे मित्रांनो. आणि त्यानंतर ताडपत्री खरेदी केल्यानंतर ताडपत्रीचं जे 100% बिल आपल्याला पाहिजे, कारण की बिल अपलोड केल्याशिवाय आपल्याला अनुदानातील लाभ मिळत नाही. आणि आपण हा अर्ज प्रक्रिया कशी करायची ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. www.mahadbt.government.in याच्यावरती आपण ऑनलाईन करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑफलाईन प्रक्रियेमध्ये आपण कृषी अधिकारी यांच्याकडे सुद्धा अर्ज करू शकता मित्रांनो. तर आपण जर शेतकरी बांधव असाल तर हा व्हिडिओ प्लीज जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचवा. आणि जर आपण शेतकरी नसेल, कोण्या शहरातून जर हा व्हिडिओ बघत असेल तरी आपण एक ग्रामीण भागातील लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.